श्री स्वामी समर्थ. सकाळचे सगळ्यांचे डब्बे झाले, झाडणं झालं, पुसणं झालं, भांडी झाली आणि नंतर मी माझ्या देवपूजेच्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात केली, दरवाजाला हळदीचं लेपन केलेलं आहे. सकाळपासून खूपच धावपळ असते आणि त्यातल्या त्यात गुरुवार म्हटलं तर खूपच साफसफाई, त्यात पौर्णिमा देखील होती म्हणून सगळंच मी ते भांडे देखील क्लीन करून घेतलेले आहेत. ते इथे देवाचे भांडे आहेत, त्यांना पितांबरी आणि लिंबू लावून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे बघा, सगळे भांडे मी पितांबरीने धुतलेले आहेत. जे पितळी देव आहेत किंवा पंचधातूचे सुद्धा माझ्याकडे देव आहेत त्यांना देखील क्लीन करून घेतलेलं आहे. वरती मनी प्लांट दिसत असेल, ते खूप छान फुटलेलं आहे. त्याला दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे, परंतु सारखंच आज करू उद्या करूमध्ये ते काही झालेलं नाही. तर इथे सगळे देव मी पितांबरीने स्वच्छ करून धुवून घेतलेले आहेत. आता सगळ्यांना एका कपड्यावरती काढून घेते आणि आपल्या देवघराजवळ जाऊन पुन्हा एकदा त्यांना धुवून घेणार आहे आणि नंतर पुसून देव्हाऱ्यामध्ये ठेवणार आहे. गुरुवारीच मी पूर्ण देवघर स्वच्छ करत असते, सगळे भांडीही धुत असते आणि उंबराला देखील गुरुवारीच हळदीचं लेपन करत असते. आता देवपूजेला सुरुवात करून घेत आहे. दिवा लावून घेतलेला आहे. फॅन चालू असल्यामुळे त्याला कंटिन्यू हवा लागत होती, त्याच्यावरती काच ठेवलेली आहे. आता देवांसाठी मी नवीन वस्त्र आणलेले आहे, त्याचा शॉर्ट मी काल अपलोड केलेलाच होता. आता इथे जे लाल कापड होतं ते काढून घेतलेलं आहे आणि जे नवीन पिवळं वस्त्र आणलेलं आहे ते टाकलेलं आहे. हे वस्त्र खरंच खूप छान आहे, त्याच्यामुळे खूपच देवघर उठून आणि सुंदर दिसतं, एकदम पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. पूर्ण हॉल त्याच्यामुळे एकदम छान काल दिसत होता. आता इथे पिवळं वस्त्र टाकून घेतलेलं आहे. बघा, देवांच्या पायघड्या किती सुंदर दिसत आहेत. आता पटपट मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि बाकीचे कामं देखील अजून भरपूर शिल्लक आहेत. फक्त देवपूजा आणि हळदीचं लेपनच झालेलं आहे. बघा, आता सगळे भांडे घासल्यानंतर देव्हारा किती सुंदर दिसतो आणि घरामध्ये जर स्वच्छता असेल तर घरामध्ये वेगळीच एनर्जी येत असते. आता मुलगा घरीच आहे, त्याला मँगो ज्यूस प्यायचा होता, त्याच्यामुळे त्याला मँगो ज्यूस करून दिलेला आहे. आता म्हटलं महाराजांसाठी गुरुवार असल्यामुळे बेसन पिठाचे लाडू करूयात, त्याच्यासाठी खूप घाईघाईमध्ये बेसन पिठाचे लाडू करून घेतलेले आहेत. थोडंसं तूप गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये 3 वाट्या मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून मी बेसन पीठ भाजलेलं आहे. स्टीलची कढाई असल्यामुळे लगेच जळण्याची शक्यता असते. थोडं बेसन भाजलं की त्याच्यामध्ये 2 चमचे वेलची आणि 1 वाटी साखर टाकलेली आहे. ही साखर मी घरीच दळलेली आहे. साखर कितीही दळली तरी तिच्यामध्ये गाठी होतच असतात, म्हणून तिला गाळून घेतलेली आहे.
आता हे सगळं मी गॅसची फ्लेम बंद करूनच टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा गॅसची फ्लेम चालू केली आणि त्याच्यामध्ये 2 पळी म्हणजे जवळपास अर्धी वाटी मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. लगेच गॅसची फ्लेम बंद केली. बेसन पीठ गरमच होतं. आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. मला वाटलं म्हणून मी आणखीन थोडंसं याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. आता मनुके लावून मी इथे लाडू वळून घेतलेले आहेत. जसं जसं आपण या लाडूला प्रेस करू तसं तसं तो खूप छान लाडू बांधून होतो आणि जसं तुम्हाला पीठ एकदम मोकळं मोकळं वाटत असेल तसं वाटत नाही, एकदम ओला लाडू आहे असंच वाटतं. त्याच्यामुळे थोडंसं इथे हाताने पीठ मिक्स करायचं आणि नंतर लाडू बांधायचा. खूप छान लाडू बांधून होतात. फक्त 2-3 मिनटामध्येच माझे सगळे लाडू बांधून झालेले आहेत. मुलांना देखील बेसन पिठाचे लाडू आवडतात, त्याच्यामुळे मी इथे गुरुवारी बेसन पिठाचे लाडू करत असते. महाराजांनाही नैवेद्य होतो आणि मुलांना देखील खाण्यासाठी लाडू काम येतात. आता इथे नैवेद्य दाखवलेला आहे आणि बाकीची तयारी आता करूयात. आता इथे हळदीचं लेपन सुकलेलं होतं, रांगोळी काढून घेतलेली आहे. दक्षिणेला दरवाजा असल्यामुळे वरती मी मारुती लावलेला आहे. तिथपासून खालपर्यंत पूर्ण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता भाजी काय करायची या विचारामध्ये गवार होती, गवार साफ करून घेतलेले आहे. भाजीपाला देखील खूप आणून ठेवलेला आहे, तो देखील मला आज साफ करायचा आहे. गुरुवार म्हटलं की अजिबात वेळ नसतो, खूपच कामं असतात, त्यात पारायण देखील करायचं असतं. आता मी इथे किचनमध्येच बसून भाजी साफ करून घेतलेली आहे. भांडे थोडे साचले होते, ते भांडे देखील घासून घेतलेले आहेत. आता गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक ग्लास पाण्यामध्ये तिला उकळवून घेणार आहे. या गवारीमध्ये बटाटे टाकणार आहोत, तर या गवारमध्येच बटाटे शिजायला घालायचे नाही, ते वेगळं शिजवून घ्यायचं, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. गवारमध्ये जर बटाटा टाकलं तर मग त्याची चव खूप चेंज होते. आता 6 ते 7 पाकळ्या लसूण, लाल मिरची, हळद आणि धना पावडर घेतलेली आहे आणि त्याला मिक्स करून घेतलेले आहे. गवार चेक करून बघितली, गवार शिजलेली आहे. आता आपण गवारला फोडणी देणार आहोत. लसूण आणि मसाले जे वाटीमध्ये काढले होते त्यांना बारीक करून घेतलेलं आहे. आता अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच आहे. लसूण आणि मसाले बारीक केलेले तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि लगेच त्याच्यामध्ये गवार घातली. स्टीलची कढाई असल्यामुळे कढाई खूप तापते, गॅसची फ्लेम स्लो आहे तरी देखील या कढाया खूपच तापतात. आता याच्यामध्येच टोमॅटो घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण गवार शिजताना मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे वरतून आता थोडंसंच मीठ टाकायचं, नाहीतर भाजी मग खारट होईल. गवारमध्ये आता थोडंच पाणी आहे, वरतून मी पाणी टाकलेलं नाही. जे शेंगा शिजवल्या त्याचं जे पाणी शिल्लक होतं तेच टाकलेलं आहे. आता दुसरीकडे माझ्याकडे बटाटा शिजवलेला होता, तोच बटाटा टाकलेला आहे. गवारमध्ये जर आपण बटाटा शिजवला तर गवारची टेस्ट बदलते आणि उग्रट अशी गवारची शेंग लागते.
आता भाजलेलं दाण्याचं कूट इथे अर्धी वाटी टाकलेलं आहे. आपल्याला कितपत आवडतं तिथपर्यंत घालायचं. अशी गवार एकदा करून बघा, खरंच खूप छान लागते. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आपली गवाराची भाजी झालेली आहे. कॅमेरा लावलेला होता म्हणून मी गवारची भाजी देखील इथे शूट केली आणि तीच इथे पोस्ट केलेली आहे. आता कोथिंबीर टाकली आणि गॅसची फ्लेम बंद केली. मुलाला जेवायला देणार आहे आणि नंतर बाकीचे कामं जी शिल्लक आहेत ती करणार आहे. अजून कपडे देखील धुवायचे बाकी आहेत आणि पारायण देखील करायचं बाकी आहे. बघा, हळदीचं लेपन सुकल्यानंतर किती छान दिसतं. तर इथे साबुदाण्याचे पापड केलेले होते, हे तळून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. त्याचा देखील व्हिडिओ उद्या परवा मी अपलोड करेल. तर नंतर मी पारायण केलं, कालभैरवाष्टक वाचलं आणि नंतर जेवण करून जरा वेळ बसले. त्यातच संध्याकाळ झाली. संध्याकाळी लाईट गेलेली होती. आता मी लाईट गेली त्यावेळेस बाहेर दिवा लावून घेतलेला आहे. 6:30 ते 6:45चा टायमिंग झालेला आहे. बाहेर लाईट गेली होती. बघा, दरवाजा किती सुंदर दिसत आहे. इथे दिवा लावून घेतलेला आहे आणि हळदीचं लेपन तुम्ही बघितलं किती छान दिसत आहे. बघा, आता लाईट गेलेली आहे तरी देखील खूप सुंदर याचा कलर आलेला होता. नंतर मी स्वयंपाक केला, ते मी शूट केलेले नाही. तर असा गुरुवारचा दिवस होता. छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.